या ठिकाणी केज विधान विधानसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा प्रचार या ठिकाणी सु- चौकड केला आणि या ठिकाणी असंच याच्यात आलं की साधा माणूस आहे, गरीब माणूस आहे, सर्वसामान्याचा काम करणारा माणूस म्हणून त्यांची खाती आहे. त्यांना लोक वोट बी द्यायलेत आणि नोट बी द्यायलेत, अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि या ठिकाणी परिवर्तन हा अटळ आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं या महायुती सरकारनं मोडलेलं आहे, जेणेकरून आज सोयाबीनचा भाव बत्तीसशे पस्तीसशे या भावात चालू आहे आणि त्यावेळेस मागं दहा हजार, आठ हजार, सात हजार असा भाव घेतला आणि प्रत्येक ठिकाणी महागाई झाली आणि या ठिकाणी भ्रष्टाचार, अत्याचार, हुकुमशाही याला कुठंतरी मूठ माती देण्यासाठी सर्वसामान्य मतदार आता सरसावलेला आहे आणि या ठिकाणी तुतारी शंभर टक्के वाजणार ह्याच्यात तीळ मात्र शंका आता राहिलेली नाही. तरी बीड जिल्ह्यातील सर्व मतदारांना जाहीर आव्हान या ठिकाणी एक शिवसैनिक म्हणून करतो की या सहा मतदारसंघातील साहीचे साही आमदार महाविकास आघाडीचे हे मतदारांनी निवडून द्यावे अशी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला या <clears throat> म- बीड जिल्ह्यामध्ये हुकुमशाही, दडपशाही आणि दंडमशाही हे संपवण्यासाठी तुतारीला आणि मशालला मतदान करून हे सर्व उमेदवार विजयी करावे असे सर्व मतदारांना जाहीर आवाहन करतो आणि विनंतीही करतो. जय हिंद.